हो, खरंच आहे, लाडक्या बहिणींनीच आम्हाला आणि सगळ्यांना ताकदीनं सगळ्या भावांना मुंबईला पाठवले. सरकार लाडक्या बहिणींनी स्थापन केलंय आणि आम्ही आता 5 वर्ष जे काम करू ते आमच्या प्राधान्य क्रमांकावर आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीच असणार आहे.
जीव तोडून काम केलंय संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचा हा मोठा आज विजय आनंदोत्सव आम्ही सगळीकडे साजरा करतो.
काँग्रेसनी फक्त आश्वासनं दिलेली होती. महायुतीच्या शासनानं विश्वाच्या तोंडावरती त्यांची दिवाळी जी साजरी झाली आणि त्या पैशाचं महत्व त्या महिलांना पाहतोय, ह्यात खरं तर हा टक्का महिलांच्या मुळे वाढलेला आहे.
भाजपनं न भूतो न भविष्य असं घवघवीत यश मिळवले, काय तुमच्या प्रतिक्रिया?
आम्ही संपूर्ण भारतीय जनता पार्टी प्लस महिला मोर्चा, मी महिला मोर्चाचा इथं आवर्जून उल्लेख करीन. आमच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व महिलांनी जीव तोडून काम केलंय संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्याचा हा मोठा आज विजय आनंदोत्सव आम्ही सगळीकडे साजरा करतोय. लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी योजना आहे ती तळागाळात आम्ही पोहोचवली. कोणीही ह्याच्यापासून वंचित राहू नये याची पूर्ण काळजी घेतली आणि लाडक्या बहिणींनी सुद्धा आपल्या भावांना भरघोस असा प्रतिसाद दिला, एवढंच मी आज सांगू इच्छिते.
देवेंद्र फडणवीस वारंवार म्हणायचे की लाडकी बहीण हीच गेम चेंजर, लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरणार आहे. आजच्या निकालावरनं वाटते का नेमकं तेच घडले? आजच्या निकालामध्ये जो घवघवीत यश मिळाले ह्याच्या मागं पूर्णतः लाडक्या बहिणीच आहेत असं वाटतंय का?
100% पूर्णतः म्हणू किंवा नाही, पण लाडकी बहीण योजना ही जेवढी हिट झाली त्याच्या मागं म्हणजे हे जे काही लीड मिळाले सगळ्याच आमदारांना, मी तर सातारा जिल्ह्याचं प्रामुख्यानं तुम्हाला सांगेन, तर देवेंद्रजींच्या वक्तव्याला माझं पूर्णपणे समर्थन आहे.
राज्यात एकूण जी टक्केवारी आलेली आहे या टक्केवारीमध्ये जो वाढलेला टक्का आहे साधारणपणे 9% वाढलेला आहे, हा टक्का लाडक्या बहिणीचा आहे का?
आहे. महिलांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं घरातून बाहेर पडून मतदान केलं. जसं आम्ही सांगितलं होतं की दिवसाच्या सुरुवातीला आधी मतदान करा, मग जलपान करा, मग इतर कामं करा, त्याच पद्धतीनं बहिणींनी केलेलं आहे आणि 100% त्यामुळं मतदानाचा टक्का वाढलेला आहे.
सातारा विधानसभेचा विचार केला असता सातारा विधानसभेमध्ये पुरुषांची मतं आणि महिलांची मतं यांची टक्केवारी जर पाहिली किंवा आपण यांचा आकडा पाहिला तर पुरुषांच्या तुलनेनं महिलांची टक्केवारी कमी आहे किंवा मतदान त्यांचं कमी झालं आहे, हे असं कसं काय मग?
काही ठिकाणी असं झालं असेल दादा, कारण काही ज्या कुठं अडचणीत असतील, बाहेरगावी असतील, ज्यांना अगदीच येणं शक्य नाही झालं, कारण आपल्याकडं असं काही इतर राज्यात किंवा फॉरेनला असं असणाऱ्या मतदारांचं मतदान आपण घेऊ शकत नाही. असं काही अगदी कमी आहे, पण हे प्रमाण मला नाही वाटत हे प्रमाण जास्त आहे.
शिवेंद्र राजेंचा जो आजचा गवगवीत यश आहे किंवा जो विजय आहे त्यांचा, राज्यात जवळपास दुसऱ्या क्रमांकाने ते विजय झालेले आहे, त्यांना जे मताधिक्य मिळालेले हे मताधिक्य कशामुळे मिळाले किंवा त्याच्या मागं कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
त्यांनी गेले साधारण 15 ते 20 वर्ष जे काम केलंय आणि प्रामुख्यानं भारतीय जनता पार्टीमध्ये ते गेल्या टर्मपासून जे आहेत तेव्हापासून जी विकासाची कामाला जी आलेली गती आहे त्यामुळं मला हे वाटतंय. कारण आता आपण जिकडं पाहावं तिकडं रस्ते चकचकीत आहेत किंवा साधं उदाहरण देते की कुणीही त्यांच्यापर्यंत एखादं काम घेऊन जाण्याचा अवकाश, ते काम शिवेंद्र बाबा मार्गी लावतातच.
बाबा आता जस्टच म्हणाले की इथून पुढं जिल्ह्याची वाटचाल ही छत्रपती उदयनराजेंच्या नेतृत्वाखाली होणार आहे, काय सांगाल?
अगदी आम्हाला तर आनंदच आहे या गोष्टींचा. छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती शिवेंद्रराजे भोसले या दोघांनी अगदी महाराजांच्या पूर्वीच्या याच्याप्रमाणेच सातारा जिल्ह्याची कारकीर्द घडवावी, चांगली प्रगती करावी, अजून इथं ज्या काही कमी आहेत त्या सगळ्या पूर्ण कराव्या, महाराष्ट्राचं नेतृत्व करावं छत्रपती उदयनराजे भोसलेंनी आणि आम्ही सगळे त्यांच्यासोबत कायम आहे.
खरं तर आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, उपमुख्यमंत्री देवाभाऊ आहेत, तसेच अजित पवार आहेत. तर यांनी या महायुतीने जो निर्णय घेतलेला होता की लाडक्या बहिणींना दरमहा 1,500 रुपये, तर हा 1,500चा निर्णय हा खरं तर महिलांसाठी खूप हा छान निर्णय ठरलेला आहे. कारण आपण पाहतोय की महायुतीने ज्या काही योजना महिलांना अग्रस्थानी ठेवून घेतलेल्या आहेत त्या महिलांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या असं लक्षात आले की इतके वर्ष 60 वर्ष झालं काँग्रेसनी फक्त आश्वासनं दिलेली होती, महायुतीच्या शासनानं विश्वास दिलेला आहे आणि तो करून दाखवलेला आहे. आपण पाहतोय की महिलांना स्वतःसाठी असे पैसे घरातून कधीच मिळत नाहीत आणि ह्याच धर्तीवरती 1,500 रुपये जे महायुतीच्या शासनाने त्यांना जाहीर केले आणि त्याचा दिवाळीच्या तोंडावरती त्यांची दिवाळी जी साजरी झाली आणि त्या पैशाचं महत्त्व त्या महिलांना कळालं आणि त्या महिला खरं तर ह्या महायुतीच्या ह्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्या. आणि जो मतदानाचा आपण टक्का पाहतोय ह्यात खरं तर हा टक्का महिलांच्यामुळे वाढलेला आहे. कारण पूर्वी भारत हा पुरुष प्रधान देश होता, नवरा सांगायचा आणि बायको ऐकायची एवढंच होतं. पण आता बायकांनी स्वतः हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे ही टक्केवारी वाढलेली आहे आणि महायुतीवर बायकांचा विश्वास पूर्णपणे बसलेला आहे. भविष्यातही विरोधकांनी जरी सांगितलं की ह्यांची योजना बंद होणार आहे, पण आम्हाला मात्र विश्वास आहे की योजना कंटिन्यू चालू राहणार आहे आणि त्याच्यामध्ये वाढ होणार आहे पैशामध्ये, हे मात्र आम्हाला निश्चितपणे सांगायचे.
शिवेंद्र राजेंचा आजचा जो विजय जो आहे, राज्यात दुसऱ्या क्रमांकाने ते लीडने विजय झालेले, या विजयाकडे कसं बघता तुम्ही?
नाही, खरं तर बाबांची 5वी टर्म आहे आणि ह्या 5 वर्षामध्ये महायुतीच्या शासनामध्ये देवेंद्र भाऊंनी त्यांना इतकं फंडिंग केलं की त्यासाठी त्यांना फंडिंगचा उपयोग आपल्या मतदारसंघासाठी करता आला आणि बाबांचा असणारा कामाचा धडाका आणि असणारा शेवटच्या लोकांपर्यंतचा संपर्क हा खरं तर ह्या यशाचा भागीदार आहे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण मी ह्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये बाबा आल्यानंतर ज्यावेळेस जवळून पाहिले, कारण त्यांची काम करण्याची पद्धत आणि लोकांशी असणारा संपर्क हा खरं तर त्यांच्या आजच्या ह्या विजयाचा एक भाग आहे.
मध्यंतरी मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा चालू होत्या, त्यावेळेस कुठंतरी वाटत होतं की साताऱ्यामध्ये मंत्रिपद येते, तसं बोललंही जात होतं, पण तसं काय घडलं नाही. आत्ता बाबांना मंत्रिपद मिळेल, कॅबिनेट मंत्रिपद मिळेल, काय वाटतं तुम्हाला?
कॅबिनेट मंत्री मिळणार हे चान्सेस आहेतच, म्हणजे मी ठामपणे सांगू शकते. कारण बाबांना मागच्या वेळेला कसं आहे, 3 पक्ष एकत्र आल्यामुळं प्रत्येकाला न्याय देणं हे प्रत्येक पक्षाचं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येकाला न्याय देत असताना कधीतरी आपल्या लोकांना आपण मागं ठेवतो. अशा पद्धतीचं खरं तर बाबांच्यावरती अन्याय मी म्हणणार नाही, तर संधी मिळाली नाही. पण आता मात्र ह्या वेळेला बाबा आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 नंबरने निवडून आल्यामुळं आणि खरं तर बाबांचा स्वभाव पाहता त्यांना ही संधी कॅबिनेट माझी सातारकर म्हणून सातारकरांना न्याय मिळालाच पाहिजे, एक लक्षात घ्या.
तुमची काय इच्छा? तुमची इच्छा काय? सातारकर म्हणून काय इच्छा आहे?
कारण बाबांचं मी काम बघितलेलं आहे जवळून. आता आपण पाहतोय की जे सातारा नगरपालिकेचे जे विकास कामं आहेत, रस्ते असतील किंवा कास धरण असेल किंवा आपलं अजिंक्यताराची डेव्हलपमेंट असेल, ह्या ज्या काही गोष्टी आता व्हायला लागलेल्या आहेत त्याचा एक भाग असा आहे की महायुती शासनानं दिलेले, देवाभाऊंनी दिलेले जे फंडिंग, त्याचा चांगल्या प्रकारचे विनियोग हे आपल्या बाबांनी खरं तरी करत आहेत आणि ही एक आमच्या सातारकरांसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की बाबांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं.
काही दिवसातच किंवा येत्या काही महिन्यामध्ये महानगरपालिका नगरपालिकाच्या निवडणूक लागण्याचे दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये आता साताऱ्यामध्ये दोन राजांचं मनोमिलन झालेलं आहे. नेमकी काय परिस्थिती असेल, काय तो चित्र असेल?
नाही, आता दोन्ही राजे एकत्र आहेत. खरं तर सातारकरांचा दृष्टिकोन त्यांच्याकडे पाहण्याचा खूप बदललेला आहे. कारण एक मोठे महाराज आहेत ते खासदार आहेत, छोटे आहेत ते आमदार आहेत. आणि त्याच्या खरं तर ह्या दोघांचा मिलनामुळं की सातारकरांना खरोखरच चांगले एक विकासात्मक आपल्याला पुढील 5 वर्षामध्ये सातारा दिसण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मेडिकल कॉलेजचे आता आपण पाहतोय काम झपाट्यानं चालू आहे. IT क्षेत्रातलं मग आता आमची मुलांची, तरुण मुलांची मागणी आहे की इथं एक IT हे कंपनी यावी.
हा.
तर अशा दृष्टिकोनातनं त्यांची आता पावलं त्यांनी उचलणार आहेत, हा एक विश्वास आहे.